पुढच्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये राज्यातील अनेक जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून निवड होणाऱ्या अनुकंपाधारक उमेदवारांना सुद्धा TET लागू केले असल्यामुळे अनुकंपाधारक उमेदवार या परीक्षेच्या निकालाकडे आशेने बघत आहेत. यांचे निकाल लागल्यावर पात्रताधारक उमेदवारांना अनुकंपा भरतीमध्ये शिक्षक होण्यास मार्ग मोकळा होईल. त्यामुळे त्याही विद्यार्थ्यांचा विचार करून लवकरात लवकर निकाल लावावा अशी ही मागणी सोलापुरातील विद्यार्थ्यांमधून आहे. सोबतच महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांची परीक्षा आणि निकालाचे नियोजन ठरल्याप्रमाणे होत नाही. आत्तापर्यंत निकाल जाहीर व्हायला हवा होता, त्या तुलनेत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेचे नियोजन वर्षातून 2 वेळा केले जाते. काही दिवसांपूर्वी त्यांची परीक्षा होऊन निकाल देखील आलाय. आता फेब्रुवारीचे देखील नियोजन होणार आहे. मात्र महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा वेळेवर होत नाहीत आणि त्याचे निकालही खूप लांबणीवर पडत आहेत. TET नंतरही उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता परीक्षा द्यावी लागणार आहे. ही परीक्षा गेल्या 2 वर्षांपासून झाली नाही. नेमक्या शिक्षक भरतीतच अनेक अडथळे असल्याचे उमेदवारांनी म्हटले आहे. ताबडतोब अंतिम निकाल जाहीर करण्यात यावा असे विद्यार्थ्यांमधून बोलले जात आहे.
मी प्रशांत शिरगुर, राज्य उपाध्यक्ष, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन तथा शिक्षक भरती संघटनेचा. केंद्राचं आपण जर पाहिलात, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET किमान वर्षातून 2 वेळा परीक्षा त्यांच्या होतात आणि त्यांच्या पुढील परीक्षा कधी घ्यायच्या, निकाल कधी लावायचा, त्यांच्याकडे प्लॅन आहे. परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे असं काहीच ठोस निर्णय नाही. त्यामुळं परीक्षा ही 2 वर्षांनी 3 वर्षांनी TET परीक्षा घेतली जाते. त्याचे निकालही सुद्धा बघितला तर 6-6 महिने 8-8 महिने त्याचे निकालही लागला जात नाही. याचा परिणाम भावी शिक्षकावर होतो. आता एखाद्या उमेदवाराला जर टेट एक्झाम म्हणजे शिक्षक अभियोग्यता परीक्षा द्यायचं असेल तर त्याला TET qualify अत्यावश्यक आहे. जर तो कुठल्या तरी अल्पसंख्याक शाळेमध्ये किंवा अल्पभाषिक शाळेमध्ये जरी त्याला जायचं असेल, त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल तरी त्या ठिकाणी शिक्षक पात्रता हे अट अनिवार्य आहे. परंतु TETच्या दीर्घायुमुळं उमेदवार नाराज आहेत की बाबा परीक्षा ही वर्षातून 2 वेळा व्हायला पाहिजे आणि शिक्षक भरती वर्षातून एकदा व्हायला पाहिजे.
काय अडचण असू शकते की गेले 3 महिने झाले निकाल लागत नाही, अंतिम निकाल?
ह्याच्यामुळे अडचण काय होऊ शकतं याचं प्रमुख कारण 2 आहे सर. शिक्षक भरती दरवर्षी आता होऊ लागला आहे, म्हणजे गेल्या वर्षी झाली, आता ह्या वर्षी होणार आहे. मग ह्याच्यात त्या उमेदवारांना संधी मिळू शकणार नाही जे उमेदवार TET qualify नाहीत. शिक्षक भरतीमध्ये जर त्यांना क्वालिफाय होत असेल तर त्यांना TET अत्यावश्यक आहे. ह्याचा मोठा परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो. एखाद्या संस्थेमध्ये मुलाखतीला जायचं असेल तर त्यांना TET compulsory असल्यामुळे त्याही ठिकाणी त्यांना मुकावं लागतं आहे. हे सगळ्यात मोठं अडचण आहे. आज गेल्या 10 नोव्हेंबरला ही परीक्षा झाली, 3.5 लाख विद्यार्थी परीक्षा दिल्या. त्यामध्ये पेपर 1ला जवळपास 1.5 लाख आणि 2ला जवळपास 2.5 लाख विद्यार्थी परीक्षा दिले. आणि सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर 12 ते 13 हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. आमची प्रमुख मागणी आहे की तुम्ही उत्तरसूची जाहीर केला, पण त्याचप्रमाणे अंतिम निवड किंवा अंतिम निकाल तुम्ही लावून विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा, हेच आमची प्रमुख मागणी आहे.